आपल्या प्रारब्धात असेल तर मिळेल, नसेल तर काही मिळणार नाही. ज्याच्या आहे ना तो नको नको म्हटलं तरी त्याला मिळेल. उदाहरण फार गोडीत सांगते आहे का, एकाकडं खूप प्रॉपर्टी होती दादा, पण त्याला मुलंच नव्हते. आणि ते असंच आहे, जिथं चणे तिथं दात नाही, जिथं दात आहे तिथं, ज्याला शंभर एकर जमीन आहे त्याला पोरगच नाही, ज्याला चार पाच पोर आहे त्याला एक बिघा सुद्धा नाही. हे असंच आहे. पण त्याच्याकडे खूप प्रॉपर्टी, त्यानं विचार केला मेलो तर ही प्रॉपर्टी कुत्रे मांजरं खाण्यापेक्षा चांगल्याच्या हातात गेली पाहिजे. आणि तेव्हाचे राज्यकर्ते चांगले होते महाराज. त्यानं विचार केला आपला राजा खूप चांगला आहे, त्याला ही सगळी संपत्ती नेऊन द्यायला हरकत नाही, पण द्यायला गेलो तर राजा म्हणशील सात दिवस पेटलं तर भिजणार नाही एवढ्या प्रॉपर्टीचा मालक मी, आणि हा मला भीक देतोय, मग आता काय करायचं? राजाला तर द्यायचं, पण असा काहीतरी चुकी करायची की राजाने आपली प्रॉपर्टी घेतली पाहिजे आणि राजाच्या हातानं मरणही आलं पाहिजे. ऐका बरं, तो द्यायला निघाला होता द्यायला, आणि गेल्याच्या बरोबर तेवढ्यात सगळी सभा भरलेली, राजेसाहेब सिंहासनावर बसलेले, आणि बसलेले असताना महाराज सगळीकडे शांतता पसरलेली. किती शांतता होती, इतकी शांतता दादा, इतकी शांतता किती होती, ऐका ना, ऐका, एवढी शांतता होती, इतकी शांतता होती. आणि एवढ्या शांततेमध्ये तो माणूस जो आला होता ना द्यायला, वृद्ध माणूस, त्यानं पाहिलं राजेसाहेब सिंहासनावर, त्यानं काय केलं ऐका ना, त्याची प्रॉपर्टी त्याला द्यायची होती आणि राजाच्या हातानं मरण यावं म्हणून त्यानं पायातली चप्पल काढली आणि नाही म्हणून राजाच्या मारून फेकली. फेकल्याच्या बरोबर राजाचा मुकुट खाली पडला. सगळे लोक त्याला मारायला धावले. राजाची मुकुटाकडे नजर गेली, पाहतो तो काय, मुकुटावर भला मोठा विंचू नांगीवर करून बसला होता. राजाने विचार केला, हा नसता तर मुकुट डोक्यावर असता, मुकुट डोक्यावर असता तर विंचू आतमध्ये असता, विंचू आतमध्ये असता तर त्याने डंका मारला असता, त्याने डंका मारला असता तर काय माझी परिस्थिती असती. अरे हा भाग्यवान होता म्हणून मी वाचलो. अरे ऐका, मारू नका त्याला, बाजूला व्हा. प्रधान म्हणले मारू नका, अरे त्याच्यामुळं मी वाचलोय, मारू नका, मारू नका, त्याच्यामुळं वाचलोय. मग प्रधान म्हणले याचं काय करायचं, एक काम करा, याच्यामुळं वाचलोय ना, चाळीस हजार मोहरा घ्या आणि याला दान करून टाका. कळतंय का मी काय सांगते? हे द्यायला आलं होतं द्यायला, पण याच्या प्रारब्धात आणखी होतं ना महाराज, तर त्याला आणखीन मिळालं. ऐका, आणि ज्याच्या प्रारब्धात नाही ना त्याला देवानं जरी द्यायचा प्रयत्न केला तरी मिळू शकत नाही बरं.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
आज वा
एका जनार्दने भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा.
जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा.
हरी कृपताचा, हरी कृपताचा नाश झाला, हरिमुखे गाता हर पाली चिंता, हरिमुखे गाता हर पाली चिंता, हरिमुखे
हरी मुखी गाता हर पली चिंता, हरी
गाता हरपली चिंता,
हरिमुखे
मुखी गाता
हरिमुखी गाता
गाता हर
हर पली चिंता.
हरपली चिंता.
मी एवढंच घेते बरं का. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, आलिया भोगासे असावे सादर, म्हणून त्याच्यासाठी सादर राहणं गरजेचं आहे. ज्याच्या प्रारब्धात आहे त्याला मिळेल, ज्याच्या प्रारब्धात नाही त्याला देवानं जरी दिलं तरी मिळू शकत नाही. का बरं? प्रसंग फार गोड आहे. काय झालं, एक दरिद्री माणूस रस्त्याने येत होता आणि शिव पार्वती इकडनं चालले. पार्वतीची नजर त्या दारिद्री माणसाकडे गेली आणि दारिद्र्य हे अवस्था वैऱ्याच्या सुद्धा जीवनात येऊ नये हो. कारण चार दुःख आहे, कोणते कोणते आहे का? दरिद्री माणूस जिवंत असून मेल्यात जमाय, पहिलं दुःख. महामूर्ख माणूस जिवंत असून मेल्यात जमाय, दुसरं दुःख. महारोगी माणूस जिवंत असून मेल्यात जमाय, तिसरं दुःख. आणि चौथं दुःख, प्रवासी माणूस जिवंत असून मेल्यात जमाय. त्या प्रवाशांमध्ये आमच्या कीर्तनकारांचा, कलाकारांचा नंबर लागतो दादा. लोक आम्हाला सहज विचारतात एवढले पैसे काय करायचे, पण खोटं नाही सांगत दादा. कोरोना आला ना कोरोना, तो लोकांनी आम्हाला विचारलं सुद्धा नाही जेवण केलं का पाणी पिलं का, काही कोणी विचारायला आलं नाही. दोन वर्ष सलग कीर्तन नव्हते दादा कलाकारांना, मंडळीला. काही काही आळंदीच्या संस्थेमध्ये लोक मी पाहिले महाराज, अशी सिच्युएशन होती की संस्था मात्र त्या ठिकाणी संस्थेतले मुलं घरी काढून द्यावे लागले आणि मात्र कुठेतरी कंपनीत काम करावं लागलं. लोकांनी दया नाही केली, पण ऐका ना, आमच्या पांडुरंगाला दादा आपली इतकी चिंता, इतकी चिंता की जेवढे कोरोनात मेले तेवढ्यांचे वर्ष श्राद्ध आपणच केले. ज्याला प्रवचन येत नव्हतं ते सुद्धा प्रवचनकार झालं दादा.
सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ.
माझ्या पांडुरंगाची कृपा आहे, एवढं सोपं नाही हो. लोकांचं काय घेऊन बसलात, जोपर्यंत पोहोचत नाही ना तोपर्यंत लोक म्हणतात ताई कुठपर्यंत आल्या, ताई कुठपर्यंत आल्या, कुठपर्यंत आल्या. एकदा कार्यक्रम आटोपला आणि नारळ आणि पाकिट हातात दिलं का ताई घाटात गेल्या का कुणीकडे गेल्या, काही घेणं देणं नाही लोक आहे दादा. मग आपण आपली काळजी करणं गरजेचं दादा. म्हणून असं लोकांना वाटतं एवढले पैसे काय करायचे अहो दादा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुमची माणसं दोन दोन किलोमीटर जाताना ऍक्सिडेंट मध्ये मरतात, पण रात्रंदिवस आम्ही प्रवास करतो महाराज, सोपं नाहीये. रात्रंदिवस प्रवास करतो, पहाटे चार चार वाजेपर्यंत प्रवास करतो, पण आमच्या केसालाही धक्का लागत नाही. हे का होतं? कारण आम्हाला सांभाळणारा फक्त वरचा मालक पांडुरंग भगवान परमात्मा.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आलिया आगात निवाराय, आलिया आगात निवाराय, आलिया घात निवाराया. ओ हो हो हो, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट. देव उभा मागे पुढे
उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट.
राहत नाही हो, दहा वाजले, एकच प्रमाण सुटेल. चालेल ना तुम्हाला? किती वाजेपर्यंत कार्यक्रम करू? हा चालेल ना? किती? बर चालेल ना साडेदहा? नाही सव्वा दहा पर्यंत. तुम्हाला नाही ना अडचण? मग ठीक आहे. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल.
देव उभा मागे पुढे. हा देव मागे पुढे उभा आहे दादा. कुणाच्या? कीर्तनकारांच्या, तुमच्या नाही का? सगळ्यांच्याच मागे पुढे देव उभा आहे. पण मी काय सांगत होते, चार दुःख आहे. प्रवासी माणूस जिवंत असून मेल्यात जमाय. मी पहिल्या दुःखाचं सांगते ऐका. दरिद्री माणूस रस्त्याने निघाला आणि निघाल्याबरोबर शिव पार्वतीने पाहिला. पाहिल्याबरोबर पार्वती आई साहेबांनी सांगितलं, देवा तुम्ही देवादी देव आहात, सगळ्या जगाला देत आलात, याला काहीतरी द्या हो, फार दारिद्र्य त्याच्या आयुष्यामध्ये, काहीतरी देऊन टाका. पार्वती आई साहेबांकडे बघितलं आणि देवाने सांगितलं, फार आग्रह करू नको, याला देऊनही उपयोग होणार नाही. फक्त पार्वती आई साहेबांनी डोळे मोठे केले आणि देव घाबरले. या डोळ्यात एवढा पावर आहे, भले भले घाबरतात आपल्याला, बरोबर आहे की नाही? खुशाल बरोबर म्हणतात. असं जाऊ द्या, तुम्ही यांचं ऐकतात त्याच्यात नवल नाही बरं. देवाला ऐकावं लागलं होतं बायकोचं. पार्वतीला सांगितलं याला देऊन उपयोग होणार नाही. देवा द्या म्हणते ना तुम्हाला. देवानं सांगितलं देतो, मग काय तर तू म्हणती मग देतो. देवानं मोहरा भरलेला हंडा तो दरिद्री येत होता ना, त्याच्या रस्त्याच्या मधोमध नेऊन ठेवला. देवाला असं वाटलं हंडा पाहिला आणि दारिद्र्य जाईल, म्हणून हंडा भरून तिथे ठेवला. आणि ठेवल्याच्या बरोबर तो दरिद्री माणूस चालत होता. चालता चालता त्याच्या मनात विचार आला, माझं तरी बरं आहे बुवा, पण आंधळे माणसं कसे चालत असतील.
बरं, विचार आला तोपर्यंत ठीक होतं सरपंच साहेब, पण त्यांनी डायरेक्ट प्रॅक्टिकल करायला सुरुवात केली. डोळे झाकून चालायला लागलं, डोळे झाकून, आणि चालत असताना त्या हंड्याला ठोकरलं. आता तर डोळे उघडायचे ना, त्यांना हंड्याला ठोकरलं पण डोळे उघडले आणि ते म्हणले अशाच आंधळ्यांना ठेसा लागत असेल, तसंच पुढे गेलं. पण मागं पाहिलं नाही. ज्ञानोबाराय म्हणतात कैसे प्राप्तीची वेळे निदैव आंधळेपणाचे डोहाळे. प्राप्तीची वेळ होती पण आंधळेपणाचं डोहाळ लागलं, कारण त्याच्या प्रारब्धात नव्हतं. त्याला देवाने जरी दिलं तरी मिळू शकत नाही. म्हणून आपल्या प्रारब्धात जितकं आहे तितकंच आपल्याला मिळणार आहे, त्याच्यावरती एक रुपया सुद्धा मिळणार नाही. म्हणून नका वरती पाहू प्रपंचामध्ये, पण आपण वरती पाहतो की नाही? ज्याचे जो भिकारी त्याला वाटतं माझी झोपडी कधी होईल, ज्याची झोपडी त्याला वाटतं मी कौलाचं घर कधी बांधेल, ज्याचं कौलाचं घर आहे त्याला वाटतं पत्र्याचं कधी होईल, ज्याचं पत्र्याचं आहे त्याला वाटतं स्लॅब कधी टाकेल, ज्याचा एक स्लॅब झाला त्याला वाटतं दोन मजली कधी बांधेल, ज्याचे दोन मजली झालं त्याला वाटतं गाडी कधी घेईल, ज्याची गाडी झाली त्याला वाटतं आणखी जमीन कधी घेईल. याला म्हणतात प्रपंचात वरती पाहणं. पण असं वरती पाहिलं तर समाधान मिळणार नाही. त्याच्याकरता प्रपंचात खाली पहा. खाली पहा म्हणजे ज्याच्याकडे बंगला आहे त्यानं पत्र्याच्या घराकडे पहा, ज्याचं पत्र्याचं घर आहे त्यानं कौलाच्या घराकडे पहा, ज्याचं कौलाचं घर आहे त्यानं झोपडीकडे पहा, आणि ज्याची झोपडी आहे त्यानं भिकाऱ्याकडे पहा. शंभर टक्के समाधान दादा, शंभर टक्के. मग प्रपंचात खाली पहा आणि परमार्थात ऊर्ध्वगामी, वर पाहून परमार्थ करा. पण आपलं सगळं उलट आहे हो, परमार्थात खाली पाहतो. माझं तरी वर आहे बुवा, मी एकादशी तरी करतो, आमचं शेजारचं एकादशी सुद्धा करत नाही. याला म्हणतात खाली पाहणं. पण प्रपंचात वरती पाहिलं पाहिजे. आपल्यापेक्षा ज्येष्ठांनी, आपल्यापेक्षा साधूंनी, आपल्यापेक्षा संतांनी कसा परमार्थ केला आणि तिथपर्यंत ती कसे पोहोचले, त्यांच्या पाऊलावर पाऊल ठेवून आम्हाला कसा परमार्थ करता येईल आणि ती दशा मला कधी निर्माण होईल. तसं तुकोबाराय वाटतं ती दशा मला कधी निर्माण होईल. मग कशी दशा नेमकी सांगते आहे का? कशी दशा, ऐसी दशा, ऐसी दशा, पण नेमकी कशी दशा? वास्तविकता एक जावई बुवा कामानिमित्त निघाले आणि निघाल्यानंतर कोर्टाचं काम होतं. आता कोर्टाचं काम किती अवघड आहे तुम्हाला माहित राहतं, माहिती की नाही? कोर्टाचं काम इतकं अवघड आहे, माणूस मरून जातो तेव्हा निकाल लागतो. हे फार दुर्भाग्य आहे. मी तर नेहमी सांगत असते, जी गीता कोर्टात ठेवतात ना कोर्टात, खरं सांगते हिंदू धर्मातल्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, बघा बदलता आलं तर शंभर टक्के बदलता येईल आपल्या सर्व लोकांना. जी गीता कोर्टात राहते ना ती गीता कोर्टात नाही, प्रत्येक हायस्कूलमध्ये पाहिजे. आणि जर प्रत्येक शाळेत गीता राहिली तर कोणी कोर्टात जाणार नाही, हे शंभर टक्के घडेल दादा. पण आपली गीता कोर्टात आणि तिच्यावर हात ठेवून शपथ खाणारी, खोटे शपथ खाणारी माणसं ऐका ना. आणि म्हणून मात्र त्या ठिकाणी वास्तविकता ते कोर्टाच्या कामाला निघालो. कोण? वा, तुमच्या चांगलं लक्षात आहे, मला माहिती आहे, कारण तुमच्या डोक्यात फक्त जावई.
सासूला जेवढा जावई आवडतो तेवढं कुणाला नाही दादा. आणि मग ते जावयाचे किती लाड असतात, पर मच्छरदाणी मच्छरदाणी गुलाब पाणी, चार पाच माणसांची तानाताणी एवढे जावयाचे लाड. जावई निघाले कोर्टाच्या कामाला आणि निघाल्याच्या बरोबर जावईने विचार केला कुठंतरी दोन घास मिळाले तर बरं होईल, म्हणून मात्र सासूबाईकडे गेले. मामीला सांगितलं, मामी एक काम करा, कोर्टाचं काम आहे, दिवसभर लागेल, काहीतरी लवकर करा आणि मला खायला द्या. सासूबाईनं बेसन पिठाचं धिरडं केलं. तुम्हाला धिरडं माहिती आहे ना? तुमच्याकडे धिरडच म्हणतात की आणखी काही म्हणतात? बेसन पिठाचं धिरडं केलं, धिरडं ते जावईनं खाल्लं आणि त्याला खूप आवडलं. आवडल्याच्या नंतर ते सारखं म्हणायचं, घरी गेलो का धिरडच करायला लावील, घरी गेलो का धिरडच करायला लावील, घरी गेलो का बायकोला धिरडच करायला लावील. तेवढं म्हणत म्हणत गेलं आणि येता येता नेमकं घराजवळ आलं आणि धिरडं विसरून गेलं. काय विसरलं? धिरडं विसरलं. आणि बायकोकडे गेलं, बायकोला सांगितलं, ए बघ मामीने केलं होतं ते कर लवकर. ती म्हणली, अगं अरे आऊ पण काय करू ते, तर जास्त बोलू नको, जास्त बडबड करू नको, तिने जे केलं होतं तेच कर. ती म्हणली, अहो करू तरी काय? ती म्हणले, जास्त भडकायला लावू नको, रागवायला लावू नको, लवकर कर पटकन, काय कर. ती म्हणली, अहो करू तरी काय? ते इतकं रागवलं, इतकं रागवलं. हिनं पुन्हा विचारलं काय करू? त्याने इतकं मारलं तिला, इतकं मारलं. शेजारची म्हातारी पळत पळत आली आणि पळत आल्यानंतर त्याला म्हणली, मेल्या अरे मारून मारून पोरीच्या पाठीचं पार धिरडं केलं ना. हा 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 ते ते तेच कर. ऐसी दशा, ऐसी दशा म्हणजे नेमकी कशी दशा? हे देवा, ती दशा मला निर्माण होऊ दे. कोणती दशा? माझं चित्त तुझ्या चरणापाशी झुर.
कै ऐसी दशा येईल माझे अंगा, कै ऐसी दशा येईल माझे अंगा, कै ऐसी दशा येईल माझे अंगा, कै ऐसी दशा येईल माझे अंगा,
कैयाई दशा येईल माझ्या कैयाई दशा येईल माझ्या कैयाई दशा येईल माझ्या कैयाई दशा येईल माझ्या
येईल येईल
हे कै ऐसी दशा येईल माझे अंगा, कै ऐसी दशा येईल माझे अंगा, ऐसी दशा.
येईल माझे अंगा कैसी दशा
येईल माझे चित्त पांडुरंगा जुरतसे, चित्त पांडुरंगा जुरतसे,
पांडुरंगा जुळत चित्त पांडुरंगा झुरत
चित्त पांडुरंगा झुरतसे, चित्त पांडुरंगा झुरतसे,
चित्त पांडुरंगा झुरतसे, चित्त पांडुरंगा झुरतसे.
नाटवोनी देहा पायाचे चिंतन, नाटवोनी देहा पायाचे चिंतन, नाटवोनी देहा पायाचे चिंतन, नाटवोनी देहा पायाचे चिंतन,
नाटवोनी देहा पायाचे चिंतन, नाटवोनी देह पायाचे चिंतन, नाटवोनी देह पायाचे चिंतन, नाटवोनी देह पायाचे.
कैसी दशा येईल माझे अंगा, कैसी दशा येईल माझे अंगा, चित्त पांडुरंगा झुरत ते, चित्त पांडुरंगा झुरत ते,
पांडुरंगा झुरत से, चित्त पांडुरंगा झुरत.
झुरत से.